नमस्कार सख्यांनो, मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवामध्ये मला काय काय वाण मिळाले ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पहिल्यांदा ही ओटी मिळालेली आहे. हे आहे ते वेल्वेटचं ब्लाऊज पीस आहे आणि त्यावर ही ओटी मिळालेली आहे. नंतर हे हळदी कुंकवाचं मिळालेलं आहे. नंतर ही बॅग मिळालेली आहे. हे बघा, ही अशा पद्धतीची बॅग मिळालेली आहे. ही डिश मिळालेली आहे देवाच्या नैवेद्यासाठी. छान आहे डिश, डिझाईन पण छान आहे ह्याची. आणि हे उदबत्तीचं घर आहे, ह्याची पण कमळासारखी छान डिझाईन आहे. आणि हा पाट देवासाठी पण हा पाट आहे, छान आहे हा पण दिलेला पाट. ही डबी पण मिळाली, काचेची बाटली आहे ही, हिचा आकार पण छान आहे. हे फक्त प्रेस केले की लगेच ती बसती. आणि सुंदर असा बार बारीक फ्लॉवर पॉट दिलेला आहे. हा पण मला हळदी कुंकात वाण म्हणून मिळालेला आहे. हा, ही दुसरी पण बॅग ही हळदी कुंकातच मला मिळालेली आहे. हे गुळाची ढेप आहे, ही पण मला हळदी कुंकातच मिळालेली आहे. हे कप आणि हे डिश हे सुद्धा मला हळदी कुंकामध्येच वाण म्हणून मिळालेलं आहे आणि छान दिले बघा. ही नथ ही पण हळदी कुंकातच आलेली आहे. नथ छान आहे.
आणि ही चेन आहे, ही पण हळदी कुंकातच आलेली आहे. अशा प्रकारे मला हळदी कुंकामध्ये या वाणाच्या वस्तू मिळालेल्या आहेत. हळदी कुंकू म्हणजे केवळ एक कार्यक्रम नाही, तर सवाष्णींचं एकमेकांशी नातं जोडणारा सोहळा आहे. आणि मी सुद्धा हळदी कुंकाला हे असे साबण बॉक्स वाटलेले आहेत. तुम्हाला असे सुंदर वाण मिळालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय काय मिळाले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.